नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. जर तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका याबद्दल अभ्यास करत असाल तर याबद्दल ही नवीनच अपडेट आलेली आहे. तर ही अपडेट जाणून घ्या की जी तुम्हाला जी सरळ सेवेमध्ये जी संगणक अर्हता केलेली ती अट आहे त्याच्याबद्दल शिथिलता मिळवण्यात आलेली आहे. तर ज्या पण विद्यार्थिनी आहेत ज्यांनी ICDS अंतर्गत फॉर्म भरलेले त्यांना सगळ्यांना ही जी अट आहे त्याबद्दलच हे आपण अपडेट पुढे बघणार आहोत. तसेच जी येणारी आता अंगणवाडी सेविका आहे तसेच पर्यवेक्षिका आहे याबद्दल अपडेट लवकरच बघायला मिळणार आहे आणि त्याबद्दल जो RTI सुद्धा आपण इथे फाईल केलेला आहे तर या RTIचं उत्तर आपल्याला एक लवकरच 15 ते 20 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर त्यावरती सुद्धा आपण पुढे व्हिडिओ बनवणार आहे की रिक्त पदे किती आहेत आणि त्या पदांबद्दल पूर्ण डिटेल जो RTIमध्ये आपण पुढे बघणार आहोत. एक 15-20 दिवसामध्ये आपल्याला त्याबद्दल कळून जाणार आहे. आणि जर तुम्ही सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरतीचं जर प्रिपरेशन करत असाल, इवन तुम्हाला अंगणवाडीचा सुद्धा सिलेबस माहीत आहे की यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता हा जो पार्ट आहे तो तुम्हाला कव्हर करायचा आहेच. तर त्यामध्ये तुम्हाला जे लेटेस्ट पॅटर्ननुसार जो TCS आणि IBPSचा जो पॅटर्न आहे त्यानुसार इथे शिकवलं जाणार आहे. प्लस PDF स्वरूपामध्ये नोट्स मिळणार आहेत आणि जो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड असणार आहे. तर यामध्ये 100+ टेस्ट तुम्हाला अवेलेबल होऊन जाणार आहेत. तर याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्हाला इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे आपलं ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे आणि आपलं जे हा नंबर आहे 9226018181 या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे. यासाठी जी फीज असणार आहे ती 999 रुपये आहे आणि जी व्हॅलिडिटी आहे ती 1 इयरची व्हॅलिडिटी असणार आहे. तर याबद्दल काही डाऊट असेल आणि तुमचं एकाच बॅचमध्ये सगळा सरळ सेवेचं प्रिपरेशन इथे होणार आहे. ठीक आहे. तर आपण अपडेट बघूया की काय आहे. तर इथे बघा, त्यांनी जो GRमध्ये सांगितलेला आहे इथे अंगणवाडी सेविका या पदावरून जे महिला व बालविकास विभागाअंतर्गत आहे तर तिथे सांगण्यात आलेलं आहे की हे बघा, संदर्भ क्रमांक 3 अन्वये महिला व बालविकास विभागाच्या अधिपत्याखाली जो विभाग आहे तर त्याद्वारे जी अट आहे ती इथे शिथिल करण्यात आलेली आहे. तर इथे बघा, नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविका या मानधनी पदावरून येत असल्याने त्यांना वरील अर्हता धारण करण्याची शक्यता कमी असल्याने या पात्रतेच्या अटी शिथिल करण्याबाबत हे अपडेट आहे. तर जी संगणक अर्हता होती की संगणक अर्हता प्रमाणपत्र मराठी किंवा हिंदी भाषेचं जे लागत होतं तर त्यासाठी शिथिलता देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही आफ्टर जॉईनिंग जो तुम्हाला कालावधी दिला जाणार आहे त्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंटेशन करायचं आहे आणि त्याद्वारे ही प्रोसेस करायची आहे. त्यामुळे ज्यांनीसुद्धा मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका यासाठी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत तर जे जे फॉर्म भरू शकलेले नाही आहेत त्यांच्यासाठी जी अट आहे ती शिथिल करण्यात आलेली आहे. परंतु हा जो कोणत्या विभागासाठी होती तर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा आहे, म्हणजे ज्यांनी अंतर्गत अंगणवाडी मुख्य सेविकासाठी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी ही अट शिथिल करण्यात आलेली आहे. तसेच अंगणवाडी मुख्य सेविकेबद्दल सुद्धा तुम्हाला इथे डिटेलमध्ये बघायला मिळेल. अशाच व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.